तेरा रंग ऐसा चढ़ गया, कोई और रंग ना चढ़ सके. तेरा नाम सीने पे लिखा, हर कोई आके पढ़ सके. है जुनून है, है जुनून है, तेरे इश्क का ये जुनून है. रग रग में इश्क तेरा दौड़ता, ये बावला सा खून है. तूने ही सिखाया सच्चाइयों का मतलब, तेरे पास आके जाना मैंने जिंदगी का मकसद. सत्यमेव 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 जयते, सच्चा है प्यार मेरा, सत्यमेव जयते. सत्यमेव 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 जयते. तेरे नूर के दस्तूर में न हो सलवटे न शिकन रहे, मेरी कोशिशें तो है बस यही रहे, खुशबुए गुलशन रहे. तेरी जुल्फ सुलझाने चला, तेरे और पास आने चला, जहाँ कोई सुर ना हो बेसुरा, वो गीत मैं गाने चला. है जुनून है, है जुनून है, तेरे इश्क का ये जुनून है. रग रग में इश्क तेरा दौड़ता, ये बावला सा खून है. तूने ही सिखाया सच्चाइयों का मतलब, तेरे पास आके जाना मैंने जिंदगी का मकसद. सत्यमेव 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 जयते, सच्चा है प्यार मेरा, सत्यमेव जयते. सत्यमेव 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 जयते. तेरा रंग.
आणि साहेब, त्यांना आम्ही काय विचारायला गेलं तर ते आम्हाला म्हणतात की तुमचा काही अधिकार नाही. आम्ही काय पाकिस्तानचे सरपंच आहेत का? आमच्याच गावातलं वनीकरण साहेब, त्यांनी काहीच रिस्पॉन्स देत नाही.
प्रश्न कोण आलाय? त्याला नोटीस काढता ताबडतोब. चला, पुढचे घ्या.
साहेब नमस्कार.
मला पुन्हा भेटतो, त्याला बोलू पण.
अजून देण्यात यावं, कारण गावच्या हद्दीत कायम नाही साहेब. साहेबांनी म्हणल्यानंतर अवघ्या दहा मिनिटामध्ये भूमी अभिलेखला पत्र दिलं.
ह्या पोस्ट आहे, चार्जमध्ये आहेत ते, त्यामुळं जरा ह्या प्राधान्याने घ्या. त्यांच्या हद्दीचे खुला तेवढा करून द्या त्यांना. दुसरं, तुमची शाळा जी गळती म्हणता ना, तर शाळेच्या बाबतीमध्ये मी आम्ही निर्णय केला परवा डी पी सीमध्ये की जुन्या शाळा ज्या जीर्ण झालेल्या आहेत त्या टप्प्याटप्प्यात नव्याने बांधणी आपण करणार आहे. आणि मी स्वतः पंचवीस पंधरामधून तुम्हाला शाळा देतो.
हा विषय झाला होता, तर येणाऱ्या मार्चच्या अधिवेशनामध्ये कार्ला, कुमठा, मोहरा तिन्ही गावचं पुनर्वसन व्हावं एवढी आपल्याला मी तिन्ही गावाच्या वतीने विनंती करतो.
आजच्या या सभेमध्ये अनेक प्रश्नाची उकल झाली. खरं म्हणजे आमसभा, जसं की नागापुरे सरांनी म्हणलं आणि बीडीओ साहेबही म्हणले की आमसभा म्हणलं तर आम जनता ही तिथं अपेक्षित आहे आणि खऱ्या अर्थानं सरपंचाची ही हक्काची सभा असते. आणि आमसभा एवढी खास हसल खेळ कधी होतच नाही. भांडण हारामाऱ्या काटा कुरड्याचंच काम आहे आमसभेमध्ये. पण आपल्याकडे औशामध्ये एक वेगळं वातावरण, एक वेगळं कल्चर, आपल्याला सांस्कृतिक वारसा आहे, बरोबर आहे का? सगळा आध्यात्मिक औसा असल्यामुळं आणि औसा दारूमुक्त करायचा संकल्प आता कोणीतरी मांडला आहे, भागवतच मांडलाय, कधीही न घालायला मांडलाय, हे विशेष सहभाग नोंदवलाय. तर मी पुन्हा एकदा सगळ्यांना आपल्याला मी विनंती करणार आहे, सुंदर औसा करूया, पण सुंदर औसा शहरावर सुंदर गाव पण करूया. आपलं आपलं गाव प्रत्येक सरपंचाने ठरवलं पाहिजे की मी माझं गाव सुंदर करणार. काम तर रोजगार शहराकडेच आहे. त्यामुळे ही सगळी यंत्रणा जी आहे, शासकीय यंत्रणा, ही जर उपलब्ध झाली तर बरेच प्रश्न खालच्या खालीच मिटतील. एकदा ऑर्डर काढली, आता तुझ्या सगळं सहकार्य लागणार आहे. आता काय ठिकाणी कोणी आडवं येते, माझं तर म्हणणं आहे की आपल्या गाव स्तरावर विषय मिटला पाहिजे. तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील, सरपंच असतील, ह्या गावकऱ्यांनी पुढे आलं पाहिजे, गावातले विषय गावात मिटले पाहिजे, स्कूल हिसाबाने जायलाच नाही पाहिजे.